अच्छा, कुठली जात ही?
ही जाते आपली खिल्लारी.
खिल्लारी जात. कितीला खरेदी केली? मित्रांनो, पौष महिना प्रारंभ होताच सर्व यात्रेकरूंना वेध लागतात ते म्हणजे mhasa यात्रेचे. तब्बल 225 वर्षाची परंपरा असलेली महाराष्ट्रातील एक नामवंत यात्रा आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे मुरबाड तालुक्यात भरली जाणारी mhasa jatra. पौष पौर्णिमेला या यात्रेचा प्रारंभ होऊन पुढे 15 दिवसांसाठी अखंडितपणे ही यात्रा चालू असते. 4 ते 5 किलोमीटर इतक्या प्रदीर्घ एरियात भरणारी ही यात्रा mhasa गावचे ग्रामदैवत म्हसोबा मंदिराच्या प्रांगणात भरत असल्याने या यात्रेला म्हसोबाची यात्रा म्हणून देखील ओळखलं जातं. तसं पाहिलं तर या यात्रेमध्ये अनेक दुकानांची रेलचेल असलेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु यात्रेकरूंना सर्वात जास्त आकर्षित करतात ते म्हणजे इथे असणारे आकाश पाळणे आणि mhasa यात्रेमध्ये भरला जाणारा बैल बाजार. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून भाविक भक्त आणि यात्रेकरू या mhasa यात्रेला भेट देण्यासाठी येत असतात. अशाच या mhasa यात्रेची सफर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी pranitpatil आणि तुम्ही पाहताय travelbival. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया थेट mhasa यात्रेमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय, आता mhasa मेन शॉपला मी इथे उभा आहे. इथूनच यात्रा लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीला आपण जाणार आहोत म्हसोबाच्या मंदिरात. म्हसोबाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन आपण या mhasa यात्रेची सफर करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो,
हे म्हसोबा मंदिर आणि
इथे म्हसोबा मंदिराच्या बाजूलाच आपल्याला भक्त निवास म्हणजेच इथे दूरवरून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी राहण्याची उत्तम अशी सोय केलेली पाहायला मिळते. इथे बाजूलाच एक उंच लाकडी पवित्र खांब पाहायला मिळतो. याच खांबामध्ये पूर्वी एका साधूंना शिवलिंग दिसल्याचे बोलले जाते आणि त्यावरूनच इथल्या मंदिराची स्थापना करण्यात आली. खांबामध्ये शिवलिंग दिसल्याने इथल्या देवस्थानचे नाव देखील खांबलिंगेश्वर देवस्थान असे ठेवण्यात आले. या मंदिराच्या आसपास आपल्याला नारळ, हार यांची दुकाने तर दिसतातच, परंतु दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांची गर्दी तर विचारूच नका. तसं हे देवस्थान अगदी प्राचीन आहे, परंतु सद्यस्थितीत दिसत असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार सन 1987 साली करण्यात आला आहे. येथील मंदिराच्या सभामंडपात आपल्याला छान कासव व नंदीची मूर्ती दिसून येते व आत गाभाऱ्यात गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीचं दर्शन घडतं.
मंदिराच्याच बाहेर अशा प्रकारे श्रीफळ फोडले जातात. मंदिराच्या परिसरातच मोफत वैद्यकीय मदत केंद्रे सुद्धा या यात्रेकरूंसाठी उभारलेली दिसून येतात व या मंदिराच्या परिसरातच प्रसादांची विविध दुकाने बघायला मिळतात. यात्रेकरू मोठ्या हौसेने या यात्रेकडे वाटचाल करताना दिसून आले. या यात्रेच्या सुरुवातीलाच अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या व साऱ्या विश्वाचे मायबाप असलेल्या म्हणजेच विठू माऊलीच्या सुंदर अशा मूर्ती पाहायला मिळाल्या. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सर्व क्रिकेट प्रेमींसाठी विविध प्रकारच्या बॅट्स पाहायला मिळाल्या. इथे तोंडाला पाणी आणणारे आंबट चिंबट पदार्थ देखील पाहायला मिळाले. mhasa jatra म्हटलं म्हणजे अगदी खेळणी खाऊच्या दुकानांपासून बेडशीट, रग, सतरंजी यांसारख्या शेकडो दुकानांची रेलचेल असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथे बांबूंपासून बनवलेल्या सुंदर अशा टोपल्या पाहायला मिळाल्या. यानंतर पुढे हेलिकॉप्टरची हातातूनच टेक ऑफ आणि हातातच लँडिंग करणारा एक आवलिया पाहायला मिळाला. पुढे जाऊन एक नजर मागे फिरवली असता सगळीकडे नुसते माणसेच माणसे दिसून आली. जणू काही माणसांचा महापूरच लोटलेला. इथे 250 ते 500 रुपयाच्या दरम्यान असलेल्या चूल व गॅसवरील कढई, तवे पाहायला मिळाले. जरा पुढे आल्यानंतर प्रत्येक यात्रेत दिसणारे हे मनोरंजन खेळ पाहायला मिळाले. काही यात्रेकरू हे मनोरंजन खेळ अनुभवत होते. याच्याच पुढे बेडशीट, सतरंजी, चटई, रग यांसारखी अनेक दुकाने दिसून आली. यापुढे आल्यानंतर यात्रेकरूंसाठी चविष्ट खाद्यपदार्थ असलेले व्हेज, नॉनव्हेजचे ढाबे व वडापाव, भजी यांसारखे अनेक स्टॉल पाहायला मिळाले. यामध्ये ग्राहकांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. जरा पुढे आल्यानंतर कोल्हापुरी व चामड्याच्या चप्पलचे स्टॉल पाहायला मिळाले. त्यानंतर अलिबाग सेल, मुंबई सेल अशा प्रकारचे मोठमोठे मंडप घातलेले स्टॉल पाहायला मिळाले. या मोठ्या मोठ्या स्टॉलमध्ये आतमध्ये गेल्यानंतर अनेक छोटी छोटी दुकाने दिसून येत होती.
आता हे इथं दिसत असलेलं मुंबई सेल, यामध्ये आतमध्ये जाऊन पाहिलं तर अगदी सॉक्सच्या दुकानापासून ते सतरंजी, चटई यांसारख्या दुकानांचा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळाला. जरा पुढे आल्यानंतर इथे मिठाईची दुकाने लागलेली बघायला मिळाली. या मिठाईच्या दुकानाच्या बाजूलाच वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे सुद्धा अवेलेबल असलेले दिसून आले. फ्रेश आणि गरमागरम खाजे, मक्खन खाजे असे म्हणून हे दादा सर्वांना टेस्ट करायला खाजे देत होते, म्हणून एक नजर यांच्या दुकानामध्ये टाकली. सर्व कारागीर अगदी मन लावून आणि जीव तोडून काम करताना दिसून आले. यांच्या दुकानात मिठाई घेताना ग्राहकांची गर्दी सुद्धा बघायला मिळाली. पुढे आल्यानंतर कोणतीही वस्तू घ्या फक्त 10 रुपये असं सांगणारं एक दुकान दिसलं. त्याच्याच बाजूला अगदी 40 रुपयात एक मग आणि 100 रुपयांना 3 मग असा एक सेल पाहायला मिळाला. त्याच्याच बाजूला 120 रुपये फिक्स रेट नो रिप्लेसमेंट असा बोर्ड लागलेलं हे चप्पलचं दुकान पाहायला मिळालं. यानंतर इथे 100 रुपयामध्ये कोणतेही खेळणे घ्या असा सेल दिसून आला. या सेलच्या बाजूलाच कॉस्मेटिक साहित्य असलेलं एक दुकान दिसून आलं आणि याच दुकानाच्या बाजूला घरगुती वस्तू म्हणजे कटलरीचं दुकान दिसून आलं. ही सगळे दुकाने पाहत पाहत पुढे आल्यानंतर लेडीज, जेंट्स आणि किड्स गॉगल्स असलेलं एक दुकान पाहायला मिळालं. इथल्या प्रत्येक गॉगलची किंमत फक्त 100 रुपये होती. या गॉगलच्या दुकानाच्या बाजूलाच लेडीज, जेंट्स आणि लहान मुलांचे स्वेटर असलेले दुकानं पाहायला मिळाली. इथे सुशोभित अशा भांड्यांचा डिनर सेट पाहायला मिळाला. यानंतर या उजव्या बाजूला देखील अगदी 100 रुपयामध्ये कुठलेही खेळणं घ्या असा एक सेल दिसून आला. या mhasa यात्रेत जिथे तिथे माणसांची वर्दळ पाहायला मिळत होती. काही माणसे दुकानामध्ये जाऊन खरेदी करत होते तर काही नुसते उभे राहून बागेंची भूमिका घेत होते.
रुपये में चलो भाई, और सब्जी खाने का भी लेना मत 150 रुपये.
इथे व्हेजिटेबल कटिंग करून दाखवत यात्रेकरूंना आकर्षित करून आपले कटिंगचे प्रोडक्ट सेल करणारा एक जबरदस्त सेल्समन बघायला मिळाला. याची मार्केटिंग पाहून मी सुद्धा 150 रुपये खर्ची घातलेच. यानंतर इथे क्षणभंगूर बबल्स उडवून लहान मुलांना आकर्षित करणारा एक युवक दिसून आला. जरा पुढे आल्यानंतर लहान मुलांची खेळणी आणि त्याच्याच बाजूला लाकडी पाट, लाटणे, पोलपाट, ताक घुसळण्याची रवी असे सर्व साहित्य विकणाऱ्या या मावशी आपल्याला हाय करताना दिसून आल्या. या मावशींना बाय करून यात्रा पाहत पाहत पुढे निघालो. भर दुपारच्या या कडक उन्हात यात्रेकरूंना लागणारी उष्णतेची झळ कमी करण्यासाठी कलिंगड विकणारे हे मामा दिसून आले.
मामा, कसा आहे कलिंगड?
लाल आहे, गोड आहे.
मी सुद्धा या कलिंगडचा मनसोक्त आनंद घेतला.
लाल आहे, गोड आहे. क्या बात आहे. कशी काप आहे?
10 रुपये, 10 रुपये, फक्त 10 रुपये.
फक्त 10 रुपये.
मार्केटमध्ये 10 रुपये, 15 रुपये, आमच्याकडे 10च रुपये.
अच्छा, क्या बात आहे. गाव कुठलं?
आंबेगाव, आंबेगाव.
आंबेगाव. किती वर्षापासून आहे आपलं दुकान?
आता जवळजवळ 10 वर्ष आले आमच्या.
10 वर्षापासून लावताय mhasa यात्रेमध्ये. कसा आहे तो रिस्पॉन्स? कस्टमरचा रिस्पॉन्स कसा आहे तो?
2 दिवस भरपूर असतो.
हा ना.
इथे कॉटन कॅन्डीच्या बाजूलाच कम्प्युटर सहित अगदी प्रोफेशनल असे टॅटू काढणारे मोती किंग टॅटू आणि त्यांचे आर्टिस्ट दिसून आले. सर्व दुकाने पाहून झाल्यानंतर आपण येऊन पोहोचलो ते mhasa यात्रेतल्या राईड झोनमध्ये. इथे आपल्याला आकाश पाळणे, car rides, aeroplane rides, dragon train आणि गोल घुमणारी चक्री अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स पाहायला मिळाल्या. या सर्व राईडच्या तिकिटांची प्राइस 40 ते 80 रुपयादरम्यान असलेली पाहायला मिळाली. रात्रीच्या वेळी इथलं दृश्य अगदी मनमोहकच असतं आणि म्हणूनच ही mhasa यात्रा सर्व यात्रेकरूंना आकर्षित करते. यात्रेकरूंच्या सुरक्षिततेसाठी या mhasa यात्रेत पोलीस चौकी स्थापन केल्याचे दिसून आले.
राईड्स पाहिल्यानंतर आपण आलो आहोत या mhasa यात्रेचे विशेष वैशिष्ट्य असलेल्या भागामध्ये, म्हणजेच mhasa यात्रेत भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. सध्या जोरदार सुरू असलेल्या bailgada शर्यतींमुळे bailgada शौकीन व यात्रेकरूंची तुफान अशी गर्दी या बैल बाजारात दिसून आली. या म्हसाच्या बैल बाजारात खिल्लारी, गावठी, कोकण कपिला यांसारख्या वेगवेगळ्या प्रजातींचे व अगदी 20,000 ते 2 लाख अशा वेगवेगळ्या किमतीचे बैल पाहायला मिळाले. बैल म्हटलं म्हणजे शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय आणि त्यामुळेच या बैल बाजाराशेजारीच शेतीस आवश्यक असणाऱ्या वस्तूंची दुकाने पाहायला मिळाली. या दुकानामध्ये विला, कोयते, फावडे, घमेले यांसारख्या वस्तूंचा समावेश होता. तसेच गुरांच्या गळ्यात बांधण्याचे दोर, पट्टे या वस्तूंचा देखील समावेश असलेला पाहायला मिळाला. काका, नवीन खरेदी केली का?
नवीन खरेदी केली.
कधी, आजच?
आता.
अच्छा, कुठली जात ही?
ही जाते आपली खिल्लारी.
खिल्लारी जात.
हा.
कितीला खरेदी केली?
33ला, 33.5.
33.5.
हा. काय ना करणार?
किती वर्षांचा आहे बैल?
हा, 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचा बैल आहे. कसा, आदाती आहे का कसा आहे?
दोन ते.
दोन दाती आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील एक नामवंत व ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे mhasa jatra. या mhasa यात्रेचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा travelbival. जय हिंद, जय भारत.